मंत्री Yogesh Kadam Eknath Shinde यांच्या भेटीसाठी मुक्तगिरी बंगल्यावरती दाखल झालेले आहेत आणि आता काही वेळापूर्वी राहुल शेवाळे हे सुद्धा या बंगल्यावर पोहोचलेत. गेल्या दोन तासांपासून Yogesh Kadam आणि शिंदेमध्ये चर्चा सुरू नसल्याची माहिती आहे, कारण योगेश कदमांना शिंदेंनी भेटच दिलेली नाहीये. Yogesh Kadam अजूनही बंगल्यावरती ताटकळत आहेत अशी माहिती समोर येते. उच्च पदावरच्या व्यक्तींच्या सांगण्यावरनं योगेश कदमांनी बंदूक परवान्यासाठी शिफारस पत्र दिलं असा खळबळजनक खुलासा Ramdas Kadam यांनी केलेला होता. तर राम शिंदेंच्या सांगण्यावरनं योगेश कदमांनी शिफारस पत्र दिलं असावं असा रोहित पवारांनी दावा केलाय. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडनं. जुई, दोन तास झालेत अजूनही शिंदेंनी भेटीसाठी बोलावलं नाही असं कळतंय, काय अधिक माहिती?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की दोन तास होऊन गेले आहेत, गृहराज्यमंत्री Yogesh Kadam हे अजूनही मुक्तागिरी बंगल्यावर ताटकळत आहेत. अजूनही एकनाथ शिंदेंनी त्यांची भेट घेतलेली नाही, किंबहुना त्यांना भेटीसाठी बोलवलंही नाहीये. Yogesh Kadam हे अकरा वाजता आले आहेत मुक्तागिरी बंगल्यावर आणि तेव्हापासून ते इथेच थांबून आहे. खरं तर अशी देखील एक माहिती मिळते सूत्रांकडून की जे पक्षातील नेते आहेत त्या पक्षातील नेत्यांमध्ये देखील नाराजी आहे की योगेश कदमांमुळे पक्षाचं नाव जे आहे ते मलिन होत आहेत आणि त्यामुळे नेत्यांनी देखील नाराजी योगेश कदमांवर दर्शवली आहे. कारण का सावली बारचं प्रकरण असेल आणि आता Sachin Ghaiwal यांना शस्त्र परवाना देण्याचं प्रकरण असेल, Yogesh Kadam यांच्यामुळे शिवसेना पक्षाचं नाव बदनाम होत आहे अशी भावना शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आहेत आणि नाराजी देखील त्यांनी Yogesh Kadam यांच्यावर अ, अ, ना-, नाराजी देखील व्यक्त केली आहे. अशातच Eknath Shinde जे त्यांच्या पक्षाचे मुख्य नेते आहेत आणि उपमुख्यमंत्री देखील आहेत या राज्याचे, त्यांच्या भेटीसाठी Yogesh Kadam हे आले होते सकाळी अकरा वाजता. मात्र आता अजूनही जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार एकनाथ शिंदेंनी त्यांना भेट दिलेली नाही.
नक्कीच
दोन तासांपासून Yogesh Kadam हे अजूनही ताटकळत उभे आहेत.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.